मित्रांची, आपण कुठल्याही सत्संगात गेलं की असं म्हणतात की चांगल्या माणसाची संगत ठेवावी. अशा रीतीनं फुलासंगे मातीस वास लागे या म्हणीनुसार तब्बल 10 वर्षानंतर प्रवीण शेट्टे साहेबांनी माझ्यावर कृपा केली आणि त्यांच्या दर्शन भेटीचे मला योग आले. आणि मग त्यांनी म्हटलं की तुम्ही या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. आणि जॉईन झाल्यावर मला आनंद वाटला की कुठंतरी आपण ॲक्टिव्ह आहात आणि संघटित झालेले आहात. मित्र हो, मी गजानन वाघ, माजी सहसचिव मंत्रालय. आणि म्हणतात ना, मोठ्या घरच्या कुत्र्याला मान असतो. तर साहेबांचं मी इंजिनियर मोहन पवार नाव ऐकलं. आता हे पाटबंधारे खात्यातले आहेत की PWD मधले मला कल्पना नाही, पण माझं अर्ध आयुष्य पाटबंधारेमध्ये गेलं, 81 ते 99. आणि मला वाटतं काहीतरी 90-91 दरम्यान ती चळवळ सुरू झाली होती. आणि हे पाटबंधारे आणि PWD मधले लोक स्वतःच्या भोवती इंजिनियर शब्द असं हे श्रीच्या इंजिनियर लावायचे, जसं डॉक्टर लावतात ते. त्या गोष्टीचं मला स्मरण झालं. आता या ठिकाणी मला बोलण्यासाठी 5च मिनिट दिलेले आहेत आणि म्हणून मी मोजकंच बोलणार आहो. मला काही कुठले ग्रंथ येत नाहीत, कुठलं काही येत नाहीत, परंतु तुकाराम महाराजचे दोनच शब्द माणसाचा जन्ममरणाचा फेरा पूर्ण करतील असं मला वाटतं. तुका म्हणे हेला पाणी वाहता वाहता मेला. आपलं जीवन मला वाटतं असंच झालेलं आहे. नोकरी मिळाली, एक स्थिर स्थावर सोय झाली आणि आता मरण्याची स्थिर स्थावर गॅरंटी झाली. आज आपण जेव्हा समाजात भोवताल पाहतो तर देशाला गरज आहे. आणि मला तर असा शोध लागला की UPSC IAS सारखा कॅडर याला सुद्धा श्वास घ्यायला वेळ नाही. मात्र हाच ताऊन सलाखून निघालेला रिटायर्ड जर अधिकारी वर्ग देशाच्या पुन्हा पुनर्बांधणीमध्ये लागला तर फार मोठं कार्य होऊ शकतं. आज मला वाटतं भारतात आपले किमान 4 कोटी सेवानिवृत्त लोक आहेत आणि देशासमोर जे अनेक प्रश्न आहेत त्याच्यावर उत्तरं सुद्धा आहेत. आज आपली युवा पिढी अत्यंत भरकटलेली आहे आणि इथं सांगू नये, मात्र तरीही त्याशिवाय त्याची गहनता लक्षात येणार नाही. ते म्हणजे नागपूर भागात 7व्या वर्गातल्या मुलानं 9व्या वर्गातल्या मुलीला आई केलं, किंवा आपल्या पुण्याला 13 वर्षाचा मुलगा 9व्या वर्गातला, तर त्याचे 35 वर्षाच्या टीचरसोबत अफेअर प्रसिद्ध झाले. आता तुम्ही म्हणाल की इथं काय संबंध? तर मित्र उपक्रम हा शासनाचाच उपक्रम आणि त्यामधलं एकच उदाहरण सांगतो की जे विद्यार्थी नियमितपणे ध्यान करत, तर शिक्षक सांगतात, शिक्षक म्हणतात की अब विद्यार्थी चोरी भी नहीं करते और ग्राउंड पर पड़ा हुआ सामान वापस लाके देते हैं. म्हणजेच हा विद्यार्थी जेव्हा उद्या त्या परस्त्रीच्या संपर्कात येईल तेव्हा तो चुकीचं काम करणार नाही, किंवा जसं आपल्या MPSCच्या मुलांनी कौतुक करून दाखवलं, मैत्रीचे तुकडे कर, तसे करणार नाही. आणि म्हणून आपल्यामधले जे सर्वच लोक आपापल्या परीनं राज्याच्या पुनर्बांधणीत सहभागी व्हा, शेवटच्या श्वासापर्यंत सहभागी व्हा, कारण आपल्या बायका मुलांचीही काळजी सरकारनं घेतलेली आहे. तर हे झालं ध्यानाच्या माध्यमातून आपल्याला समाज परिवर्तन पिढी घडवता येते. दुसरं, आज फक्त आपलं भांडणं, माझा हक्क, माझं पेन्शन, माझं ते ॲरियर्स चांगलंच आहे, वाईट नाही, परंतु यापेक्षा मोठे मोठे प्रश्न देशाचे आहेत. आणि नेशन फर्स्ट, भारत माता सर्वप्रथम या म्हणीनुसार या ठिकाणी मी देशाच्या आरोग्याकडे लक्ष वेधतो. आणि तुम्ही म्हणाल की काय वेधणार, 5 लाख, 10 लाख, 20 लाखाचा विमा काढा, त्याची गरज नाही. साधा भाजीपाला, जीवनाची एक सोपी पद्धती, यामुळे blood pressure, cancer, diabetes, typhoid, हे नपुसकता, फर्टिलिटी, हे सारे प्रश्न कव्हर होतात. त्यासाठी मी 3 दिवसाचं माहितीपर शिबिर द्यायला सध्या तयार आहे. किंवा आजच ठाणेपासून 50 किलोमीटर जोगेश्वरीला 9 तारखेपर्यंत हे शिबिर होत आहे. डॉक्टर गोपाल शास्त्री हे शिबिर घेणार आहेत आणि भरत सोलंकी आणि हेमांग सोलंकी या शिबिराचे संचालन करणार समाजसेवा म्हणून. तर ही विद्या आपण जेव्हा 100% भारतीयांमध्ये नेऊ तेव्हा लोक सुखानं जगण्यात श्वास घेऊ शकतील. आपण 5% लोक फक्त विमा काढू शकतो आणि तो काढूनही की फारसा फायदेशीर नसतो. अशाच रीतीनं ज्यांनी या भारत मातेवर प्रेम केलं त्यांनी दुःखच भोगलं. हे मला अशाच रीतीनं आज आपल्या भारताची 100% शेती निर्जीव झालेली आहे, नापीक झालेली आहे, ती रासायनिक खतं, कीटकनाशक आणि हायब्रिड बियाण्यामुळे. यावर 1971 पासून एका देव माणसाने आपलं आयुष्य वाहून घेतलं. त्यांचं नाव पद्मश्री डॉक्टर सुभाष पाळेकर. आणि एक असा चमत्कारिक शोध लावला की समजा एखाद्या 5 एकरला 2 लाख रुपये खर्च येत असेल तर ती शेती फक्त 5,000 रुपयात एका 4-5 वर्षात पुनर्जीवित होईल. तर ह्या देव माणसांनी काय केलं, जसं गौतम बुद्धांनी पंचशिलाच्या आधारे आपलं शरीर ध्यानाद्वारे परिवर्तन होऊ शकतं, तर यांना सुद्धा पंचशीलचा शोध लागला. कॉलेजच्या शेवटच्या ॲग्रिकल्चर वर्षाला हे त्यांच्या प्रिन्सिपलला विचारत की मी जेव्हा धारणीच्या जंगलात जातो तेव्हा ते झाडं मला म्हणतात की बघ सुभाष, आमच्याकडे फॉस्फेट, नायट्रेट, युरिया काहीही नाही, कीटकनाशक नाही, मग आम्ही एवढे निरोगी कसे? तर आमचे कोट्यावधी बॅक्टेरिया आम्ही आज सहजीवन जगतो. मित्रांनो, आपले जे आचार्य देवव्रत राज्यपाल आलेले आहेत त्यांनी सांगितलं की मी 200 एकर माझी हिसार कृषी विद्यापीठाची जमीन निर्जीव झाली होती, तिच्या 1 ग्राममध्ये 600 लाख म्हणजे प्लांट उपयोगी जीवाणू होते. परंतु जेव्हा आपलं हे जीवामृत, घनजीवामृत, बीजामृत, वापसा, आच्छादन या पद्धतीने 4 वर्षांनी ही शेती पुनर्जीवित झाली तेव्हा तिच्या 1 ग्राममध्ये 161 कोटी जीवाणू आहेत. तर अधिकारी मित्रांनो, माझी आपल्याला चरण स्पर्श करून विनंती आहे, तुम्हाला समाजसेवा काहीच करायची नाही, परंतु मी तिचा हात पकडला, मी तिच्या खांद्यावर हात ठेवला. आता असं लिखाण न करता सुभाष पाळेकरांसाठी
मग संपून जाते थोडं थोडं.
बरं ते त्याऐवजी सुभाष पाळेकरांवर कथा करा, कविता करा, कादंबऱ्या करा. आणि मला 40 वर्षाच्या संशोधनानंतर पता लागला की ज्याप्रमाणे जय भीम या शब्दाने सामाजिक बांधिलकी, एकता, संघर्ष अशा अनेक गोष्टी समाजाला सिद्ध करून दाखवल्या, तसं जय सुभाष पाळेकर हा नारा कसा शेतकऱ्यांमध्ये रुजवता येईल ही जबाबदारी आपल्यावर आहे. सुभाष पाळेकरचं आपल्याला पंचस्तरीय आत्मकथन लिहायचं आहे. बालवाडीतली मुलं, शेतकरी, ग्रॅज्युएशनची मुलं, आपल्यासारखे सामान्य माणसं आणि इंटरनॅशनल ग्रेडचे संशोधक तर आता एवढे बोलून मी 5च्या ऐवजी 10 मिनिट घेतले होते. माझे शब्द थांबवतो आणि मी तुम्हाला लिंक या ग्रुपवर टाकलेली आहे. माझ्या ग्रुपला जॉईन व्हा आणि देशसेवेसाठी आपला जन्म सफल करा. म्हणजे वर गेल्यावर तुकाराम महाराजला म्हणता येईल किंवा तुका म्हणे हेला पाणी वाहता वाहता मेला, या दोन शब्दामुळे आम्ही तरलो. एवढे बोलून मी हे थांबवतो. जय ही संघटना, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय.